सन अठराशे एकसष्ट मध्ये स्थापन झालेले वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान अर्थात राणीची बाग प्राणी संग्रहालय हे मुंबई भायखळा येथील एकमेव वारसा दर्जा प्राप्त वनस्पती उद्यान आहे. चोपन्न वनस्पती कुळांमधील दोनशे छप्पन्न प्रजातींचे चार हजार एकशे एकतीस वृक्ष येथे नांदत असून त्यातील अनेक भव्य वृक्ष शंभर वर्षाहून अधिक जुने आहेत. हाय मित्रांनो, आज आपण प्राणी संग्रहालय Jijamata Udyan भायखळा या ठिकाणी आहोत. आपल्याला प्राणी पाहण्याचा एक आस्वाद घ्यायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. चला तर आपण प्राण्यांना आतमध्ये भेट देऊया. प्रवेशद्वारातून आत येताच ब्रिटिश राजा अल्बर्ट एडवर्ड यांचा कांस्य धातूतील काळा घोडा या नावाने प्रसिद्ध असलेला अश्वारूढ पुतळा दिसतो की जो अठराशे पंच्याहत्तर मध्ये तयार करण्यात आलाय. उद्यानात फिरताना या मार्गदर्शक नकाशाचा वापर करा, जेणेकरून संपूर्ण उद्यान आपणास व्यवस्थित फिरता येईल. कोणत्या भागात कोणत्या प्राण्यांचा कक्ष आहे हे समजण्यास सोपे होईल. उद्यान जवळजवळ त्रेपन्न एकरांत पसरलेले असल्याने फिरण्यासाठी अधिक वेळ द्यावा लागतो. मार्गदर्शक नकाशाचा आधार घेत फिरताना पहिल्यांदा या स्वरूपाची जुनी तोफ पाहायला मिळते. प्राणी संग्रहालयातील पहिल्या क्रमांकावर असलेल्या ठिकाणी महाकाय हत्ती स्वच्छंद आपल्या जागेत फिरताना दिसतो. श्वान कुळातील कोल्हा, तरस यांच्या अनेक प्रजाती आहेत. यापैकी अंगावर पट्टे असलेला हा तरस प्राणी मस्त दुपारच्या वेळेत गुफेत आराम करतोय. इतर वेळी तुम्हाला तो कक्षात इतरत्र फिरताना सुद्धा दिसेल. हिंस्र प्राण्यांत ज्याची गणना केली जाते असा तो प्राणी म्हणजे बिबट्या. प्रत्यक्ष राणीच्या बागेत हा पाहुणा पाहता येतो. आपण उद्यानात पुढे पुढे चालत राहिलो की ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांचे कक्ष मार्गात लागतात. हा पहा जंगलाचा राजा. या प्राणी संग्रहालयात शक्ती या नावाने ओळखला जातो. सध्या तो आराम करताना दिसतोय, परंतु काही वेळानंतर संग्रहालयात बनवलेल्या त्याच्या कक्षात इकडे तिकडे फिरू दिसू लागला. पानघोडा या प्राण्याचे तोंड खूपच मोठे असते. पानघोडे सुमारे सात मिनिटांपर्यंत पाण्याखाली श्वास बंद करून राहू शकतात. झोपेतही दर तीन ते पाच मिनिटांनी श्वास घेण्यासाठी ते पाण्याच्या पृष्ठभागावर आपले तोंड वर काढत असतात.
हरणांच्या कुळातील विविध प्राणी म्हणजे सांबर, कांकर, बाराशिंगा असे अनेक प्राणी हे सुद्धा या उद्यानात बनवलेल्या आपापल्या कक्षात विहार करताना दिसतील. राणीच्या बागेतील सर्वात जास्त आकर्षण असणारे नवीन पाहुणे अर्थात पेंग्विन कक्षाला आपण आता भेट देतोय. हे प्राणी पाहण्यासाठी आपल्याला कोणताही वेगळा दर द्यावा लागत नाही. आपण आधीच प्राणी संग्रहालयात प्रवेश करण्यापूर्वी काढलेली तिकिटे यांत सर्व दरांचा समावेश असतो. थंड प्रदेशात राहणारा हा प्राणी येथेही त्यांना योग्य वातावरणात राहता यावे अशा प्रकारच्या थंड वातावरण असणाऱ्या कक्षाची निर्मिती येथे केली आहे. कासव हा पाणी व जमीन अशा दोन्ही ठिकाणी राहणारा प्राणी. जगभरात त्यांच्याही अनेक प्रजाती आढळतात. राणीच्या बागेत आपल्याला अशा काही प्रजाती पाहायला भेटतात. मित्रांनो, जंगलात भटकंती करून आपल्याला असे अनेक प्राणी पक्ष्यांचे दर्शन होईल असे काही नाही, परंतु प्रत्यक्षात असंख्य प्राणी, पक्षी व विविध प्रकारची वारसा दर्जा प्राप्त वनस्पती या उद्यानात मात्र आपल्याला नक्कीच पाहता येतात. मित्रांनो, अशा या वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयाला अर्थात राणीची बाग भायखळा मुंबई येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.